लोणावळा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष लोणावळा शहर यांच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेस उपस्थित पत्रकार संघाचे अध्यक्ष विशाल भाऊ पाडाळे व त्यांचे सर्व सहकारी, सर्व माध्यमातील पत्रकार यांचे पहिल्यांदा मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष लोणावळा शहराच्या वतीने स्वागत करतो. या ठिकाणी पत्रकार परिषद चालू करण्या अगोदर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये आपण इथे एक प्रवेश घेत आहोत, तर त्या प्रवेश घेण्यासाठी मी उपस्थित मान्यवर
माजी नगरसेविका
हां यांना आमंत्रित करतो की या लोणावळा नगरपालिकेचे माजी नगरसेविका विजया बैकर,
कवी कवी
कविना विजय
कविना विजय बैकर यांचा इथे प्रवेश होत आहे, तरी आपण त्यांचा प्रवेश द्यावा असं उपस्थित मान्यवरांना मी विनंती करतो.
विजय
भाविक
इथं
बसा समोर समोर खुर्ची द्या.
या या वहिनी
मुख्य विषय म्हणजे आपण निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची पहिल्या टप्प्यातली यादी आज आपण जाहीर करणार आहोत. इथे उपस्थित शिवसेना पुणे जिल्हा महिला आघाडी सहसंपर्क प्रमुख श्रीमती शादनभाभी चौधरी, शिवसेना पुणे जिल्हा संघटक बाळासाहेब फाटक, शिवसेना तालुका प्रमुख आशिषजी ठोंबरे, शिवसेना पुणे जिल्हा सल्लागार मारुतीभाऊ खोले, शिवसेना शहर प्रमुख परेशजी बडेकर, तसेच उपस्थित आमचे सर्व उमेदवार यांच्या उपस्थित आज इथे आपण यादी जाहीर करणार आहोत. तर ह्याच्या पुढील प्रथम यादी जाहीर करतील आमचे ज्येष्ठ मान्यवर बाळासाहेब फाटक.
सर्वप्रथम मी पत्रकाराचे शिवसेना लोणावळा शहराच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो आणि या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्व पत्रकार बंधूंचे, पत्रकार संघाचे अध्यक्ष विशाल भाऊ पाडाळे या सर्वांचे मनापासून स्वागत करतो, उपस्थित राहिल्याबद्दल आभार मानतो. या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आज शिवसेना लोणावळा शहराच्या वतीने पहिली यादी ज्या नग अनुषंगाने नगरपालिकेच्या अनुषंगाने जाहीर करत आहे. त्या यादीच्या या ठिकाणी आम्ही आज तुम्हाला कुठल्या कुठल्या मतदारसंघातील उमेदवार आहे त्या ठिकाणी मी जाहीर करून सांगतो, वाचून सांगतो. प्रभाग क्रमांक एक न्यू तुंगारली या ठिकाणी सना राजूभाई चौधरी आणि धनंजय साळुंके हे प्रभाग क्रमांक एकमधून हे शिवसेनेचे उमेदवार आम्ही आज या ठिकाणी जाहीर करतो. प्रभाग क्रमांक चार रेल्वे विभाग या ठिकाणी आम्ही आदरणीय आमचे शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी रामभाऊ थरकोडे यांचे आज या ठिकाणी त्यांची उमेदवारी जाहीर करतो. प्रभाग क्रमांक सर्वसाधारण पाच या ठिकाणी मी आमचे शिवसेनेचे पदाधिकारी आणि उपशहर प्रमुख विला उल्हासभाऊ भांगरे यांची उमेदवारी आम्ही आज या ठिकाणी जाहीर करतो.
रामभाऊ.
प्रभाग क्रमांक अकरा खंडाळा एस टी महिला कविना विजय बैकर आज या ठिकाणी आम्ही त्यांची जाहीर करतो आणि ओपनमध्ये आमचे शहराचे शहर प्रमुख परेश बडेकर यांची या ठिकाणी यादी जाहीर करतो, यांचं नाव जाहीर करतो. बा प्रभाग क्रमांक बा बारा सर्वसाधारण आमचे अनिल बबनराव कडू यांची ओपनमधून उमेदवारी या ठिकाणी आज आम्ही जाहीर करतो. प्रभाग क्रमांक तेरा जो शिवसेनेचा पूर्ण बालेकिल्ला आहे तिथं आमचे माजी नगरसेवक माणिक भाऊ मराठे यांची उमेदवारी आज आम्ही शिवसेनेच्या वतीने जाहीर करत आहे. तसेच महिला विजया दिलीप गायकवाड यांचेही त्यांच्याबरोबर आम्ही त्यांची उमेदवारी जाहीर करत आहे. ही आमची पहिली यादी आज आज आम्ही या ठिकाणी जाहीर केलेली आहे. दुसरी यादी आमची येत्या तीन ते चार दिवसात आम्ही ती यादी जाहीर करू.
सर, सगळ्यात प्रश्न विचारला चालेल.
हम्म.
सर्वात पहिला प्रश्न म्हणजे आपण या ठिकाणी नगरसेवक पदांची जी काही काही उमेदवारी आहेत ते आपण जाहीर केलेले आहेत. अ, नगराध्यक्षपदासाठी नक्की अ, शिवसेनेचे कशी अ, पुढची जी रणनीती आहे ती राहणार आहे? म्हणजे नगराध्यक्षपदाचा उमेदवार शिवसेना देणार आहे की नाही?
तर त्याचं कसं आहे, नगराध्यक्षाचा उमेदवार आम्ही येत्या दोन ते चार दिवसात ते जाहीर होईल आमचं.
जाहीर होईल.
आपण एकटेच जाणार आहात का अ, कुठली युती, आघाडी, समिती?
कोणासोबत येते त्या संदर्भात आमची चर्चा चालू आहे. नाही झाली तर आम्ही एकटे जायची तयारी ठेवलेली आहे.
सर, खरं तर अ, आपल्याला शिवसेनेला आता पुढे येता येता खूप वेळ, आता आजपासून खऱ्या अर्थाने फॉर्म भरायला, ऑनलाईन फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. मात्र आज अ, शिवसेना फ्रंटफुटला येताना दिसत आहे. मात्र आतापर्यंत शिवसेना पुढे दिसत नव्हते. आतापर्यंत तर अ, म्हणजे एक चर्चा अशी होती की आपण अ, एक आघाडी लोणावळा शहरात तयार होती, त्या आघाडीच्या माध्यमातून आपण निवडणुकीला सामोरे जाणार होते. मग नक्की माशी शिंकली कुठं, आपण त्या आघाडीतनं बाहेर का पडले?
नाही, ठीक आहे, आघाडीतून आम्हाला बोलवणं आलं, आम्ही आघाडीत गेलो होतो, पण आमच्या म्हणण्याप्रमाणे आम्हाला काही सीट्स आम्ही मागणी केल्या होत्या, त्याप्रमाणे आमच्या काही बोलणे झाल्या नाहीत, त्याच्यामुळे आमचे बोलणे फिसकटले.
कसं आहे, काही प्रस्ताव येत असतात, ते प्रस्ताव घ्यायचे, स्वीकारायचे का नाही स्वीकारायचे हा नंतरचा पार्ट असतो. कुणाचे प्रस्ताव आले आम्हाला पटले नाही म्हणून आम्ही ते स्वीकारू नाही शकलो.
काय विचारायचं तुम्हाला? काय विचारायचं कोणाला?
प्रचाराची काय यंत्रणा असणार आहे साधारणपणे?
सर,
कोण नेते येणार आहेत, काय असा अंदाज आहे?
नाही, येतील ना वरिष्ठ लोक येणार आहेत प्रचाराला जेव्हा हां,
काही सभा वगैरे होणार आहेत का?
वरिष्ठ सचिन भाऊ आयर
वरिष्ठ आहेत सचिन भाऊ आहेत, अजून त्यांचे
सचिन
आणि
वरिष्ठ नेते आहेत दोन,
सुषमा.
सुषमाताई अंधारे आहेत.
सुषमाताई अंधारे हे पण येणार.
तर खरं तर एक प्रश्न असा होता की आपण महाविकास आघाडीचे, आपली शिवसेना ही महाविकास आघाडीची एक सदस्य आहे. खरं तर महाविकास आघाडी बोलल्यावरती आपण आपले जे विचाराचे पक्ष त्यांच्यासोबत जाणं अपेक्षित असताना सुरुवातीपासूनच आपला जो कल आहे तो महायुतीचा घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादीकडं राहिलेला दिसला या संपूर्ण निवडणुकीमध्ये. त्याचं कारण नक्की काय होतं?
त्याचं कारण असं आहे की आम्ही महाविकास आघाडी विधानसभेला महाविकास आघाडी म्हणून लढलो. महाविकास आघाडी लढून म्हणून लढायचं अजूनही आमचे प्रयत्न चालू आहेत. काही प्रस्ताव निवडणूक आहे, निवडणुकीत काही प्रस्ताव येत असतात. प्रस्ताव आल्यानंतर ते प्रस्ताव घेऊन त्याच्यावर बोलणी करायची असतात. त्या पद्धतीने आम्ही एक बोलणी केली, पण काही गोष्टी न पटल्यामुळं आम्ही त्यातून बाहेर पडलो. राहिला आघाडीचा विषय, येत्या काही दिवसात कधी आघाडी होऊ शकते, नाही झाली आघाडी तर आम्ही आमच्या स्वबळावर लढायची आमची तयारी आहे.
म्हणजे आपण आघाडीच्या बाबतीत अजूनही तुम्ही सकारात्मक आहात की आघाडी होईल म्हणून?
हो, आम्ही अजूनही सकारात्मक सकारात्मक आहे की आघाडी होऊ शकते.
बऱ्याच ठिकाणी आज जवळपास जवळपास राष्ट्रवादीकडनं पंधरा उमेदवारांची तुम्ही नक्की आता तुम्ही महाविकास आघाडीचं बोलले का लोणावळा शहरमध्ये जी
पण ही
नाही,
नाही नाही,
आघाडी आहे त्यांचं?
आमची महाविकास आघाडी
महाविकास आघाडीचं बोलतोय आम्ही.
अच्छा, नाही बरं,
महाविकास.
महाविकास आघाडीच्या
महाविकास आघाडी देखील लोणावळा शहरामध्ये कुठंच वर्क करताना दिसत नाहीये.
जर तुम्ही एक दहा दिवसापूर्वी पाहिलं असेल तर मावळ तालुक्याच्या वतीने आम्ही तीन तालुका अध्यक्ष आणि दोन इतर पक्ष आम्हाला जॉईन झाले आणि महाविकास आघाडी म्हणून आम्ही लोणा तालुक्यात डिक्लेअर केली होती. तशीच महाविकास आघाडी लोणात करायचे आमचे विचार आहेत. अजून प्रस्ताव येतात आहे, त्या प्रस्ताव विचार करून आम्ही पुढचं पाऊल उचलूया.
पण आता तर आपण आता आपण किती जणांची नावं जाहीर केलेली आहेत?
आता आपण नऊ जणांची.
आपण आता नऊ उमेदवारांची नावं तर आपण जाहीर केलेली आहेत. म्हणजे मी एक पाऊल म्हणजे जे तुमच्या महाविकास आघाडीतले तुमचे जे इतर घटक पक्ष आहेत त्यांच्यापेक्षा एक पाऊल निश्चितच आपण पुढं आहात. पण आता ते नऊ उमेदवार जाहीर केल्यानंतर तुम्हाला असं वाटतं की त्यांच्यासोबत तुमची आघाडी प्रत्यक्षामध्ये येईल म्हणून?
नाही, आघाडी येईल म्हणून आम्ही नाही सांगू शकत. नाही आली तर आम्ही आमच्या स्वबळावर जायची तयारी केलेली आहे.
म्हणजे सत्तावीस नगरसेवक आपण लढवणार.
सत्तावीस नाही आमची, आमची तर काहीतरी सोळा सतरा सीट लढवणार.
नगराध्यक्षपद सुद्धा लढवणार आहात का आपण?
नगराध्यक्षाचं पद पण लढवणार आहे, तुम्हाला कळेल ते पुढच्या यादीत.
लढवणार.
आमची काही लोकांची
नगराध्यक्ष पदासाठी काही कुणासोबत युती करणार आहात का?
नाही, अजून तसं काय बोलणी झालेली नाही. आम्ही
आमचा युतीचा प्रस्ताव नगराध्यक्षासाठी नाही आहे.
आमच्या
जर आमच्याकडं नवीन लोकांची बोलणी चालू आहेत, जर काही लोक आमच्याकडे आली तर आम्ही नगराध्यक्ष सीट शिवसेना गटाकडून लढू शकतो.
हम्म. प्राथमिक चर्चा चालू आहे.
चालेल.
प्राथमिक चर्चा एकदा घडली की तुम्हाला दोन ते तीन दिवसात कळवण्यात येईल. दुसरी जी यादी
उमेदवारी अर्ज कधी दाखल करणार आहोत?
उमेदवारी अर्ज आता आम्ही एक
नाही, आम्ही ठरवणार आहे आता येत्या दोन दिवसात ठरवून एक एक तारीख ठरवून आम्ही एक एकाच एक संगतीच भरा
एक संगती आम्ही ठरवून एक संगती आम्ही सगळे उमेदवारी अर्ज दुसरी यादी डिक्लेअर झाल्यानंतर आम्ही एक दिवस ठरवून त्यावेळेस आम्ही
खरं तर संपूर्ण लोणावळा शहरात एक एक असा प्रश्न आहे की ज्याबद्दल संपूर्ण लोणावळा शहराला उत्सुकता होती की प्रभाग क्रमांक एकमध्ये आणि प्रभाग क्रमांक एकमध्ये भावींचं नाव प्रामुख्याने चर्चेत होतं आणि ॲक्च्युली त्यांच्या नावावरतीच जे आघाडीचं राजकारण होतं ते देखील त्यांच्याच नावावरती येऊन अडकलेलं होतं, अशी संपूर्ण चर्चा होती. परंतु आज जेव्हा आपल्या शिवसेनेची उमेदवारीची यादी बघितली तेव्हा भाभींचं नाव त्याच्यामध्ये नाही आहे. नक्की काय याला कारण आहे काय?
नाही, हा कारण फक्त हेच आहे की मेडिकल हेल्थ इश्यूजचे कारण मी मागे घेतले आणि माझी मुलगी सना चौधरी उभी आहे माझ्या जागेवरती.
फिटनेस उभे
No other issue, only because of medical. नाही तर मी उभी राहणार होती, माझं पूर्ण तयारी पण होती, पण आता डॉक्टर्स have told that दो महिना और I have to be on rest, तो इसलिए मैं
एक सना चौधरी यांच्या रूपाने आपण एक नवीन पिढी आता या निवडणुकीच्या रिंगणामध्ये शिवसेनेच्या वतीने तुम्ही घेऊन येत आहात, तरुण रक्ताला तुम्ही वाव देत आहात. खरं तर ही एक म्हणजे तुमचं अभिनंदनीय गोष्ट आहे. असे अजून काही तरुण उमेदवार तुमच्याकडनं अजून राहिलेल्या लिस्टमध्ये काही येणार आहेत का?
येतील.
येते, येणार आहे,
नक्कीच येतील, नक्कीच येणार आहे.
भविष्यात काही प्रवेश आहेत का ना? आता एक झालाय प्रवेश तुमचा,
आहे
होणार
अजून काही आहे का?
आहे ते होणार.
होणार.
भविष्यात सेकंड लिस्टला भविष्यात बहुसंख्येने प्रवेश होतील आमच्या.
सेकंड लिस्टला आहे.
थोडं शहराच्या व्यतिरिक्त तालुक्याचे अध्यक्ष इथं आहेत, जिल्ह्याचेही संघटना आहे, त्यामुळे एक प्रश्न विचारायचा होता की मगाशी तुम्ही सांगितलं खरं तर की महाविकास आघाडीचा प्रयत्न तुमचा तालुक्यामध्ये सर्वत्र सुरू आहे, परंतु जे काही आता मग जिल्हा परिषदेच्या ज्या काही निवडणुका आहेत किंवा पंचायत समितीच्या ज्या काही निवडणुका आहेत किंवा तुमच्या इतर सुद्धा म्हणजे तळेगाव नगर परिषद असेल किंवा वडगाव नगर पंचायत असेल, इथल्या देखील निवडणुका ह्या मग तुम्ही अशाच पद्धतीने म्हणजे महाविकास आघाडीच्याच माध्यमातून जाण्याच्या तयारीमध्ये आहात का तुम्ही स्वबळावरतीच लढणार आहात त्या?
येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, तळेगाव असो, वडगाव असो, लोणावळा असो, आम्ही पुरेपूर प्रयत्न करतो या महाविकास आघाडीतूनच लढव लढू म्हणून, पण तळेगाव व वडगाव ह्या महाविकास आघाडीतूनच लढवल्या जातील निवडणुका.
अजून काय विचारायचं
ओके.
सर?
नगर परिषदच्या दोन हजार पंचवीसच्या आगामी इलेक्शन संदर्भात आज आम्ही आमची जी उमेदवारी घोषित केली आहे ही आमचे मार्गदर्शक सचिन भाऊ आयर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि तसेच पुणा जिल्हा संघटक बाळाभाऊ फाटक, तसेच पुणा जिल्हा संघटिका साधनबाबी चौधरी आणि तालुका प्रमुख आशिषजी ठोंबरे, पुणा जिल्हा सल्लागार मारुतीभाऊ खोले यांच्या सगळ्यांच्या संकल्पनाने आम्ही आज ही यादी आपल्याला जाहीर केलेली आहे. आपण सगळे पत्रकार परिषद, पत्रकार बंधू व पत्रकार संघ व तसेच पत्रकार पर संघाचे अध्यक्ष विशालभाऊ पडाळे, आपण सगळे इथे उपस्थित राहायला मी आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.